आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले अनेक दिवस आपण रोज कोल्हापूर, सांगली यासह पश्चिम महाराष्ट्रातील पावसासंदर्भात रोज अपडेट घेत आहे. अजूनही पावसाचा जोर कायम असल्यामुळं आणखी काही दिवस हे अपडेट मी देत राहीन. आपल्याला जर हे अपडेट हवे असतील तर निश्चितपणे महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. काल शुक्रवारी दिवसभर कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर होता, त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी काही प्रमाणात रात्री वाढली, पण सकाळी ती पुन्हा स्थिर झालेली आहे. आज दिवसभर आणि उद्या 2 दिवस सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट आहे, पण आपल्याकडं काही प्रमाणात पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. 5 ऑगस्टपर्यंत काळजी घेण्याची गरज आहे, कारण 5 ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर दक्षिण महाराष्ट्रात कायम राहण्याची चिन्ह आहेत. कृष्णा नदीची पाणी पातळी ही काही प्रमाणात वाढत आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 42.4ला आता स्थिर आहे. काल दिवसभर पाऊस पडल्यामुळे आज काही प्रमाणात या पातळीत वाढ होण्याची चिन्ह आहेत. सांगलीतील पाणी पातळी 41 फुटापर्यंत स्थिर राहण्याची शक्यता आहे. 2 दिवस काळजीचे आहेत, त्यानंतर पाऊस थांबणार असल्यामुळं काही प्रमाणात काळजी मिटण्याची चिन्ह आहेत, कारण शनिवारी कोल्हापुरात येलो अलर्ट आहे, त्यामुळे पावसाची शक्यता थोडीशी प्रमाण कमी असणार आहे. 2 दिवस ज्या पद्धतीनं पाऊस पडला त्यामुळे थोडीशी काळजी वाढली होती. काल शिरोळ तालुक्यात अकिवाट येथे दुर्दैवी घटना घडली. पाणी सुरू करण्यासाठी गेलेल्या गावातील सरपंचांच्या पतीचा यामध्ये मृत्यू झाला. आणखी 2 वाहून गेले आहेत, बेपत्ता आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. 6 जण सुखरूप बचावले. महापुरातली ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. कोयना आणि वारणा या दोन्ही धरणातील विसर्ग अजूनही सुरू आहे. त्या पद्धतीनं काळम्मावाडी धरणातील विसर्ग वाढवण्यात आला आहे. तो जवळजवळ 9800 क्युसेकने हा विसर्ग सुरू आहे. राधानगरी धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अजूनही 3 दरवाजे राधानगरीचे उघडे आहेत. यामुळं दरवाजे उघडे असल्यामुळं पंचगंगा नदी पातळीत पाण्याची वाढ होण्याची चिन्ह आहेत. सातारा जिल्ह्यात वाईतील महागणपती मंदिराच्या घाटावर आता पाणी आलेलं आहे. अजूनही कोल्हापूर जिल्ह्यातील जवळजवळ 73 बंधारे पाण्याखाली आहेत. अनेक रस्ते अजूनही बंद आहेत. यामुळं एसटीसह अनेक फेऱ्या बंद असल्यामुळं एसटीलाही मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे.
पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात अजूनही सुरू आहे. पावसाचा मारा असाच कायम राहिला तर पिकाचं मोठं नुकसान होण्याची चिन्ह आहेत. नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारनं 600 कोटीची निधीची तरतूद केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढचे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. या 2 दिवसात पाऊस मोठा पडला तर धोका वाढणार आहे, पण पावसाचं प्रमाण कमी राहिलं तर धोका मात्र काही प्रमाणात कमी होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे पुढील 2 दिवस आपण सगळ्यांनी काळजी घेऊया. कोकणात यंदा या 2 महिन्यात 42% जादा पाऊस पडला. पश्चिम महाराष्ट्रात 46% पाऊस जादा पडलेला आहे. तर एकूण राज्यात 39% जादा पाऊस या 2 महिन्यात पडलेला आहे. म्हणजे गेल्या काही वर्षाच्या तुलनेत यंदा पावसाचं प्रमाण जास्त आहे. ऑगस्ट महिन्यात पाऊस काही प्रमाणात कमी होण्याची चिन्ह आहेत. सप्टेंबरमध्येही तीच अवस्था असल्याचं हवामान खात्याचा अंदाज आहे. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढचे एक 2-3 दिवस काळजीचे आहेत. त्यानंतर पावसाचं प्रमाण कमी होणार असल्यामुळं ही काळजी आता फारशी आपल्याला करावी लागणार नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पावसाचे अपडेट आणखी काही दिवस रोज घेत राहू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला किंवा आपल्याला जर अपडेट हवे असतील तर यूट्यूब चॅनल Mahadhurala हे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.